जय भीम. मानाचा आदराचा क्रांतिकारी. पुन्हा एकदा जागा हो बहुजन, रात्र वैऱ्याची आहे या यूट्यूब चॅनलवर मी माझे आजच्या ह्या महाराष्ट्रात सध्या पुन्हा एकदा तरुणांना खवळण्याचं, त्यांनी परत दंगा करावा, त्यांनी रस्त्यावर उतरावं म्हणून काहीतरी ठिणगी टाकतोय. एक तडीपार झालेला माणूस, तडीपार व्यक्ती <clears throat> Amit Shah, तू असशील मंत्री तुझ्या घरचा, आम्ही नाही मानत तुला. काय आमच्या एवढं काळजाला लागतंय ना की फॅशन झाली काय ती? बाबासाहेब आंबेडकराची नाव घेण्याची फॅशन झाली. तुला फॅशन वाटती? अरे एका व्हिडिओमध्ये बघितलंय ना, कुत्र्यावानी असा करतोय नतमस्तक, आणि तुला फॅशन वाटती वय? हा नाही तवा तिथंच यायचं, नाकं घासायचे, संविधानिक अधिकार घेऊन मंत्रिपद घ्यायचे, निवडून यायचं, सगळं काही वापर करायचा. हां अमित शहा, तुझा तीव्र शब्दात जाहीर निषेध. अरे तुझ्यासारखी असली 100 काय 1000 काय कोटीनं जरी जन्माला आली तरी बाबासाहेबाच्या तळपायाची धूळसुद्धा तू नाहीच. तू काय सांगतोस? हा तू म्हणतो वय फॅशन झाली. अरे फॅशन नाही, जिवंत परमेश्वर आहे. आम्हाला कशाला स्वर्ग पाहिजे? आम्हाला ह्याच जन्मामध्ये बाबासाहेबांनी आमच्यासाठी रात्रीचा दिवस करून आम्हाला स्वर्ग दिलं. आज आम्ही स्वर्ग भोगतोय, आम्ही स्वर्गात जगतोय. अजून आमच्यासाठी काय कुठलं स्वर्ग? स्वर्ग आणि ती नरक ती तुझ्यात आहे, ते तुला बघायचे. लोकाचं वाटोळं करायचं आणि आपलं भलं करून. अरे गुंड माणसं निवडून कधी राजकारणात आलेली बघितली का? पण ती सुद्धा आता येतात निवडून. आणि तू बाबासाहेबाबद्दल असा बोलतो का मंत्रालयामध्ये ते बी? हां अरे तुझा जाहीर निषेध करतो आम्ही. थू टकल्या, परत कधी बाबासाहेबाच्या जर तू प्रतिमे पुढं आलास ना, तू माफी माग, माफी. नाही तर ते ज्या तोंडाने बोललं ना ती जीभ नाही झडली ना तर तुला मी आज चॅलेंज देते.
बाबासाहेबाचं व्यर्थ आणि कपट कुटील नीतीने जर कोणी नाव घेईल ना, त्याला किडं पडल्याशिवाय राहणार नाहीत. आता मी सांगते, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुन्हा अजून 8 दिवस होते का नाही तर परभणीचं जनतेला चेतावण्या द्यायची कामं करताव का रं? तुम्हाला कसं कडू जाऊन येणू लाजा वाटाना त्या? कसं तुमचं राखील वातावरण जाळ करावा? अरे अजून बी ही गेलं नाही अजून. फोटो दावते मी तुम्हाला त्याचा, बाबासाहेबाच्या प्रतिमेला पुढं पाया पडताना फोटोला. कशाला पडतो रे पाया? अरे तू ना खऱ्याचा असशील ना तर तू जनतेसमोरच ये. तू आंबेडकरी समाजापुढे येऊनच दाखव. तुझी काय दशा आहे ना ती बघत राहा. तुला बायाच कशा तुडवून काढतेल्या, कुठल्या बोळात बसल्या असतील आता ठिणगी टाकून शिना. थू. अरे वरून सांगायचं संविधान बदलणार नाही, खोट्या अफवांवर विश्वास ठेवू नका. आणि बाबासाहेबाच्या प्रतिमेला जाऊन शिपता घ्यायच्या, पाया पडायचं संविधानाच्या पुढं. आणि तुमच्या प्रचारामध्ये तरी होता का बाबासाहेबाचा कुठं फोटो? होय, एक तरी फोटो दिसला कुठं? देवधर्म संविधान लिहायला आलते का? पण तुम्ही बाबासाहेबाचा फोटोसुद्धा तुमच्या प्रचारात कुठंसुद्धा दिसला नाही. इतकी तुमची पहिले बी तुम्ही बाबासाहेबांना, तुम्हाला त्या बी काळात बाबासाहेबाला भेट होता आणि आज बी तुम्हाला भीती वाटती या, म्हणून असेच उठून बोंबलत सुटताव. ह्याचा ना ह्याचं तोंड कुठं आला ना ह्याला दगडानं फेकून हा रेटायचा सगळ्या बायानं मिळून, सोडायचाच नाही. माझा जर व्हिडिओ खरोखर तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि ह्या अमित शहाला ना त्यांनी माफी नाही मागितली ना, त्याच्या डायरेक्ट घरावर जाऊन त्याच्या आंदोलन करायचं. फाड खावा असा बोलतो काय? हा असशील मंत्री तुझ्या घरचा, तू आज अपमान करतो बाबासाहेब आंबेडकराचा? हा लाखो जनता मानते बाहेर देशात त्यांचा मान सन्मान किती करते ती, किती मानते ती. आणि महाराष्ट्रात तुम्ही पायंदळी तुडावता वारे. अरे तुमच्या आकली काय, तुम्ही काय घाण टाकल्यात का? काय एवढं तुम्ही जातीचं राजकारण लावले रे? होय, तुमच्या पोटात एक आणि होटात एक काय शिस्त आहे रे? काय तुम्हाला ह्याच्यातून साध्य करायचं आहे? सगळं तुम्ही उद्ध्वस्त करायला निघलाव, पण होत नसतं. काय तुम्हाला ह्याचा हिशोब द्यावा लागणार आहे. तुझा जाहीर निषेध करते, तुला ह्याचा हिशोबच द्यावा लागणार आहे अमित शहा. तू एक नंबरचा तडीफार गुंड व्यक्ती सत्तेत जातो काय आणि भाषा करतो?
अरे आमची मतं खाऊनच निवडून आला असताल की ज्यांना अकलीचे भाग नाहीत आमच्या लोकाला, त्यांनी तुम्हाला मतं केली असतील का नसतील? पटलं तर माझं होय म्हणा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.
अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो 7 जन्मों तक स्वर्ग मिल जाता.